सलग सुट्ट्यांमुळे मालवण समुद्र किनाऱ्यावर सुद्धा गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सिंधुदुर्ग किल्ल्यावर सुद्धा मोठ्या संख्येनं पर्यटकांनी हजेरी लावलेली आहे. सलग सुट्ट्या आल्यात आणि त्यामुळे मालवण समुद्र किनाऱ्यावर ही गर्दी झालेली आहे. शिवाय मालवणमधले जे रस्ते आहेत त्याच्यावर सुद्धा वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. विकास गावकर आमचे प्रतिनिधी आहेत, आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. विकास, काय नेमकं सध्याचं चित्र आहे मालवणमध्ये?
रिधी, नक्कीच मी आहे मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर आणि ज्या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी पर्यटकांची जी गर्दी असते त्या ठिकाणी आहे. जर माझ्या बाजूला जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात हे पर्यटक आहेत, ते कशा पद्धतीने होड्यांमध्ये बसलेले आहेत आपण पाहताय.
हम्म
आणि या ठिकाणी आज मोठी गर्दी पर्यटकांची झालेली आहे. पर्यटक मोठ्या संख्येनं इथे दाखल झालेले आहेत. आता सकाळची सकाळी सुरुवात झाली आहे, थोड्या वेळाने इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होईल. एकूण जर बघितलं तर समुद्राच्या किनाऱ्यावर अशा पद्धतीने गाड्यांच्या सुद्धा रांगा लागलेल्या आहेत आणि त्यासाठी खास व्यवस्था इथल्या व्यवस्थापनाने केलेली आहे. जर बघितलं तर हा इकडे जर बघितलं तर हे इथे होडींमध्ये बसलेले पर्यटक दिसत आहेत आणि या ठिकाणी दिसलेले रांग दिसते. तर या ठिकाणी जर बघितलं तर आपण सिंधुदुर्ग किल्ला सुद्धा बघाल या ठिकाणी, त्या ठिकाणी जाण्यासाठी ही मोठी गर्दी आहे.
हम्म
त्याचबरोबर इथे समुद्रातले विविध प्रकार असतात मालवणमध्ये, स्कुबा डायव्हिंग असेल, स्नॉर्कलिंग असेल, हे सगळे क्रीडा समुद्रातले प्रकार असतात ते पाहण्यासाठी आणि ते अनुभवण्यासाठी ही मोठी गर्दी झालेली आहे.
जी हम्म हम्म
या ठिकाणी जर बघितलं तर अशा पद्धतीने ज्या किल्ल्यावर जाण्यासाठी अशा पद्धतीच्या रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी तिकीट बुकिंग केलं जात आहे आणि एकूण जर बघितलं तर अगदी मोठ्या प्रमाणात आज पर्यटकांची गर्दी मालवणमध्ये दिसत आहे.
हम्म
जशी मालवणमध्ये गर्दी आहे तशीच रत्नागिरीतील गणपतीपुळे असेल, देवगड असेल, वेंगुर्ला असेल, या सगळ्याच भागांमध्ये गर्दी दिसते.
निश्चित विकास, धन्यवाद ही सगळी दृश्य आमच्यापर्यंत पोहोचवलीत यासाठी. जसं आपण बघितलं की मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर गर्दी झाली आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या समुद्रकिनाऱ्यावर सुद्धा अशीच गर्दी पाहायला मिळते, कारण नाताळ सलग सुट्ट्या आल्यात, सलग तीन दिवसाची ही सुट्टी आहे, त्याच्यामुळे पर्यटकांची प्रचंड गर्दी झाली आहे आणि पर्यटकांनी कोकणाला पसंती दिलेली आहे. मोठ्या संख्येनं कोकणामध्ये पर्यटक दाखल झालेले आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या समुद्र किनाऱ्यांवर सध्या पर्यटकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. नाताळचं नाताळ साजरा करायला शिवाय नवीन वर्षाचं स्वागत करायला म्हणून या सगळ्या तीन सलग सुट्ट्या आलेल्या आहेत, जोडून सुट्ट्या आल्यात, त्यामुळे सगळे पर्यटक हे कोकणात वळताना दिसतात. मोठ्या संख्येनं समुद्र किनाऱ्यांवर गर्दी करताना दिसतात. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या समुद्र किनाऱ्यावर पर्यटक मोठ्या संख्येनं आलेले आहेत. कोकणामध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक आलेले आहेत. मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरची दृश्य आपण पाहिली. शिवाय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा समुद्र किनाऱ्यावर प्रचंड गर्दी झालेली आहे.
प्रतिनिधी निलेश शिरदाणकर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूयात. निलेश, काय नेमकं सध्या तिथे चित्र आहे? रायगड, रत्नागिरी सगळ्या समुद्र किनाऱ्यांवर विशेषतः गर्दी होती.
नक्कीच हा आठवडा धमाल, मस्ती आणि मजा करण्याचा असल्याचं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळे कोकणाला जास्त पसंती आहे. नाताळ आणि सलग तीन दिवस सुट्ट्या आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने पर्यटक कोकणात दाखल झाले आहेत.
जी
रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या समुद्रकिनाराही मोठी गर्दी वाढू लागली आहे.
हं.
त्यामुळे येथील पा-, व्या-, पर्यटक व्यवसायांना देखील चांगली तेजी आली आहे.
जी
कोकणात आल्यावर वॉटर स्पोर्ट्स इथल्या पदार्थावर देखील ताव मारण्याचा प्रयत्न प्रत्येकाने आखलेला आहे लोक.
हं, हं.
त्यामुळे पर्यटकांची मोठीच गर्दी झाली आहे आणि या परिसरातील हॉटेल्स.
जी, धन्यवाद. तुम्ही कोकणातल्या या पर्यटकांविषयीचे सगळे अपडेट्स आम्हाला दिलेत त्यासाठी.